अशा घटनाचं राजकारण फार होऊ नये. हे मान्य आहे की फार गंभीर घटना आहे, न पटणारी आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा घटना सरपंच सारख्या लोकप्रतिनिधीला मर्डर होणे हे महाराष्ट्राला शोभणार नाही. बट घटना झाल्यानंतर महाराष्ट्राच्या सरकारने ज्या पद्धतीनं काम केलं आहे देवेंद्रजींनी, आणि त्या घटनेमध्ये इतक्या खोलपर्यंत गेल्या देवेंद्रजी की ते सोडणार नाही कुणाला. त्यामुळं आता पॉलिटिकल इंटरव्हेन्शन खूप जास्त करून तिथे जाणारे लोक ज्या पद्धतीने मीडियामध्ये बोलतात, एक दिवसाकडे जातात, सहानुभूती मिळतात, वापस येतात. ते गेलं पाहिजे, आमचं काही म्हणणं नाही. पण तपासामध्ये कुठल्याही बाबी आडव्या येऊ नये, माध्यमाचे प्रेशर तपासावर राहू नये, आपल्या बोलण्यात का तपासामध्ये उलटसलट होऊ नये, म्हणून माध्यम असो की जाणारे असो किंवा तेथील खासदार असो, आमदार असो, कुणीही असं काही वक्तव्य करू नये जे तपासामध्ये किंवा पोलीस यंत्रणेला डिमॉरलाइज करण्यासारखं होईल. असं मला वाटतं की अशा स्टेटमेंटमधनं तपास यंत्रणा डिमॉरलाइज होतात आणि त्यातून मग मला वाटतं की तपासाला त्या ठिकाणी जी आपल्याला आवश्यकता आहे ती पूर्ण होत नाही.
नाही, पण बावनकुळे साहेब,
सर, बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांकडे जाईल असं आता नुकतीच बातमी.
बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे हे पूर्वी होतं, आताही त्यांनी मागितलेलं आहे त्यांच्या यादीमध्ये, आणि त्यांना जेव्हा ते जाईल त्या त्या ठिकाणी पालकमंत्री कोण नेमाचा अधिकार त्यांच्या पक्षाचा आहे, त्यामुळे त्या पक्षाने निर्णय करायचा आहे.
पक्षफुटीनंतर शरद पवार आणि भुजबळ जे आहेत ते एकाच मंचावर आज येत आहेत, त्यामुळे पुन्हा राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येईल अशा सगळ्या चर्चा सुरू झाल्या.
नाही, मी आधी सांगितलं, कालही सांगितलं की मनभेद नसलेला महाराष्ट्र हवा आहे. आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षात काम करतो, काँग्रेसमध्ये काही लोक आहेत आमचे, त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादीमध्ये आहेत, ते जरी आमच्या विरोधी पक्षात आहे, ते आमच्यात मनभेद ठेवू नये. आपल्याला इतर राज्यासारखं वागायचं नाहीये. मतभेद नक्की आहे, मतभेद आहे, त्यांच्या पक्षाचा विचार वेगळा आहे, आमचे विचार वेगळे आहे, पण मनभेद एवढे होऊ नये की आपण या महाराष्ट्राची संस्कृती संस्कार बिघडत जाईल. या महाराष्ट्राचे संस्कार संस्कृती कायम राखणे आमची जबाबदारी आहे. त्यामुळं मग उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, काँग्रेस असेल किंवा आमचे मित्र पक्ष आहे, आम्ही कुठेही असे मनभेद आमच्याकडनं करणार नाही की विरोधकाने त्या ठिकाणी म्हणजे काहीतरी या महाराष्ट्रात चुकीचं घडत आहे, बाहेर राज्यासारखं घडतं असं वाटणार नाही. आमच्याकडनंच आम्ही पुढाकार घेतो आहे की मनभेद न ठेवता आपले पक्षाचे किंवा विकासाच्या कामात जे काही विरोधक म्हणून त्यांची जबाबदारी ते पार पाडतील, सरकार म्हणून आमची जबाबदारी पार पाडू, पण राज्यात मनभेद राहणार नाही याची काळजी घेऊ.
सर, देवेंद्रफडणवीस यांची ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणात पकड आहे, तशी त्यांची आता प्रशासनात देखील पकड पाहायला मिळते.
घराणेशाही
देवेंद्रजींनी या राज्यामध्ये 14 ते 19 मध्ये उत्तम मुख्यमंत्री म्हणून कार्य केलं. देशातलं उत्तम मुख्यमंत्री म्हणून त्यांना अनेक सन्मानही मिळाले. देवेंद्रजीचा ग्रास्पिंग हे संपूर्ण त्या ठिकाणी प्रशासनावर आहे. जनतेची नाडी ओळखणारा, म्हणजे धुळ्यातल्या जनतेला काय आवश्यकता आहे, गडचिरोलीच्या जनतेची काय डिमांड आहे, या संपूर्ण त्यांच्या प्रवास आणि संवादामध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या पॉलिटिकल आयुष्यामध्ये म्हणजे मुख्यमंत्री होण्यापूर्वी आणि मुख्यमंत्री झाल्यावरही ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा प्रवास आणि संवाद केला आहे, जेव्हा प्रवास आणि संवाद करतो नेता तेव्हा त्यांना कळतं महाराष्ट्राची नाडी काय आहे. देवेंद्रजीचं खरं काय आहे, त्यांनी संपूर्ण राज्यभर अनेक वेळा प्रवास केला आणि त्यातनं जी महाराष्ट्राची नाडी त्यांनी ओळखली त्यावर त्यांनी प्रशासनामध्ये चांगली पकड मिळवली आणि आता एक उत्तम मुख्यमंत्री म्हणून खरं तर मोदीच्या संकल्पाला महाराष्ट्र साथ देईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत.
घराणेशाही संदर्भात पक्षात
गडकरींनी एक गुड न्यूज दिली आहे की तुम्ही पालकमंत्री होणार नाही.
झालं झालं.
तुम्ही पूर्ण जरा त्या क्लिप ऐका. त्यांनी असं बोलताना म्हटलं की मागच्या काळात बावनकुळे पालकमंत्री होते म्हणून ते वारंवार असं मला बोलताना येतं.
घराणेशाही मुक्त पक्षांसाठी सर्व प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना पत्र पाठवलं आहे. हेरंब कुलकर्णी यांनी एक अहवाल तयार केलेला आहे की एकूण मोठ्या प्रमाणात घराणेशाही जे आहे किंवा आत्ताचे जे काही आमदार निवडून आले त्याच्यात मोठ्या प्रमाणात घराणेशाही आहे असं हेरंब कुलकर्णी यांनी एक रिपोर्ट तयार केला आहे. याकडे कशा प्रकारे बघता?
कुठल्याही नेत्याचा मुलगा होणे किंवा घराणेशाहीमधला एखादा युवा युवती राजकारणात येणे हे काही गैर नाही, पण घराणेशाहीच्या संस्कारावर त्याला तिकिटा देता त्यांच्या कर्तृत्वावर त्यांना राजकारणामध्ये संधी द्यावी असा आमचा नेहमीचा प्रयत्न आहे. एखाद्या व्यक्तीचा मुलगा असणे किंवा मुलगी असणे हे काही चुकीचं नाही आहे, पण त्याच्यात कर्तृत्व असेल तर त्याला नक्की संधी दिली पाहिजे असं आमचं धोरण आहे.